जे दागिने दिसतात त्या दागिन्यामागची मेहनत आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. ही ताई बाजारात चालली आता मच्छी घेऊन, अगदी ताजं मच्छी घेऊन. तुम्हाला अर्नाळ्याचा बोंबील कसा सुकवला जातो हे तुम्हाला दिसत असेल. अगदी ही मच्छी बोटीतून येते तेव्हा म्हणजे आपल्याला एक भास होतो की पाठीमध्ये एक चांदी आलेली की काय. फडक्यावर ती मांदेली सुकवण्याची प्रोसेस सुरू आहे अगदी पारंपरिक पद्धतीने. नमस्कार मित्रांनो, Koliyachebol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी ninad patil आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहेर. आता आपण आहोत अर्नाळा समुद्र किनाऱ्यावर. मित्रांनो, आमच्या कोळी लोकसंस्कृतीविषयी अगदी हनुमान जयंती असेल, रामनवमीचा सोहळा असेल किंवा लग्न सोहळे असतील, म्हणजे आमच्या कोळी महिलांचा खास करून पेहराव किंवा गळ्यात जे दागिने घातले जातात, म्हणजे त्यावर खूप साऱ्या लोकांच्या प्रतिक्रिया आल्या, खूप चांगल्या प्रतिक्रिया आल्या. आणि त्यानंतर खास करून आमच्या कोळी महिलांनी विवाह सोहळ्यामध्ये ज्या आपल्या माथ्यामध्ये परिधान केलेल्या वेण्या असतील, गजरे असतील आणि त्याला असलेली आकर्षक लाईट असेल, अगदी आम्हाला पर्सनली मेसेज आले हे कुठे बनवलं जातं. म्हणजे हा तुम्ही कोळी समाजाचा एक भाग पाहिला की त्यांच्या गळ्यात दागिने का असतात. तर मित्रांनो, आज आपण प्रॅक्टिकली हे काम कसं चालतं, म्हणजे आज मे महिन्यातली 10 तारीख आहे आणि अगदी सकाळी 5 वाजल्यापासून ह्या महिला इथे आलेल्या आहेत. आता ऑलमोस्ट एक 9 9:30 वाजलेले आहेत. आता वातावरण जवळपास म्हणजे मला वाटतं एक 35-38 डिग्रीपर्यंत आहेत. आणि त्यांचं हार्डवर्क म्हणजे त्यांच्याकडे दागिने कुठून येतात, त्यांच्याकडून हे सगळं कुठून येतं हे आम्ही तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार आहोत. कोळी समाज हा मातृसत्ताक समजला जातो. म्हणजे अगदी घरामध्ये कुठला विवाह सोहळा असेल, कुठलं कार्य असेल, म्हणजे सगळी सूत्र एका महिलेच्या हाती असतात. मग एक पूर्वापारपासून अशी पद्धती होती की जी काही आवक जावक व्हायची, मग ती आवक जावक म्हणजे कुठली बँकेत न ठेवता ती आपली सेव्हिंग्ज दागिन्यामध्ये केली जायची आणि कधी अडीअडचणीचा प्रसंग असेल त्यावेळी ते दागिने गहाणे ठेवले जायचे. पण ही नक्की आवक आल्यानंतर जे दागिने दिसतात त्या दागिन्यामागची मेहनत आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. आता 3-4 दिवसांच्या अगदी बोटी जाऊन आल्यानंतर मच्छी समुद्रावर आलेली आहे. या सगळ्या महिला अगदी 5 ते 6 वाजल्यापासून समुद्रावर आलेल्या आहेत. आणि आपल्याकडे जो बोंबील, मांदेली किंवा वेगवेगळी मच्छी असेल ती एक निवडून आली असते, पण ही सगळी मच्छी एकत्र असते, ही वेगळी केली जाते. ती वेगळी केल्यानंतर एक धुण्याची प्रोसेस असते. तुम्ही आता या व्हिडिओच्या माध्यमातून हे हार्डवर्क बघाच. अगदी हे सगळं करत असताना म्हणजे अगदी जेवणाचाही पत्ता नसतो संध्याकाळपर्यंत. प्रचंड मेहनत, प्रचंड हार्डवर्क तुम्हाला या माध्यमातून बघायला मिळेल.
म्हणजे आता हे कर्दी आणि छोटे बोंबील पहिल्या म्हणजे मोठमोठ्या बोंबलांच्या राशी लागायच्या, म्हणजे काळाप्रमाणे सगळं हे बदलत चाललंय. अगदी छोट, नाहीतर सगळे मांदेली बोंबील सगळे दिसायचे. आणि तुम्हाला ही मच्छी निवडत असताना काही पुरुष दिसत असतील, म्हणजे जे मच्छीच्या धंद्यातून रिटायर्ड झालेले आहेत की जे बोटीत जात नाहीयेत, ते मग आपल्या घरातल्या आपल्या सौभाग्यवती असतील किंवा घरातील महिलांना मदत करताना तुम्हाला दिसतील. आता ही ताई इकडे बर्फात तुम्हाला बोंबील वगैरे घेऊन दिसते. तर आता ही ताई बाजारात चालली आता मच्छी घेऊन, अगदी ताजं मच्छी घेऊन. ही मच्छी निवडल्यानंतर मांदेली असतील, करंदी असेल, बोंबील असेल, ती वेगवेगळी सॉर्टिंग केली जाते आणि ती सॉर्टिंग केल्यानंतर धुतली जाते. आता तुम्हाला हे आडवे बांबू लावलेले आहे ते दिसत असते, त्याला आम्ही ओलांडी म्हणतो आणि त्या ओलांडीवर बांबू लावले जातात. तर त्या बोंबलाविषयी मी तुम्हाला खास सांगेल की ज्याला इंग्लिशमध्ये बॉम्बे डक म्हटलं जातं, ते एक कोळी गाणं आहे, पारू गो पारू वेसावची पारू. त्याच्यामध्ये एक नवविवाहिता, सॉरी, एक वयात आलेली, तिला तिच्या मैत्रिणी विचारतात की तुला ह्या ह्या गावातले वर आलेले आहेत. आणि म्हणजे मला वाटतं ह्या गाण्याला जवळपास 70-80 वर्ष झाली आणि त्याच्यामध्ये त्या मुलीला तिच्या मैत्रिणी विचार तुला अर्नाळ्या गावातले देखील वर आलेले आहेत. तर ती म्हणते की अर्नाळ्या गावातले वर मला नको, कारण तिकडे हो की मी बोंबील लावून थकून जाईल. आणि आजही मुंबईमध्ये जेव्हा कुठलाही बोंबील विकला जातो तो अर्नाळ्यातला बोंबील सांगून विकला जातो. तर तो खास का, तर कारण अर्नाळ्यात बोंबलाची जी प्रोसेस आहे एक चांगल्या प्रकारे धुतला जातो. म्हणजे अर्नाळ्यातली बोंबलाची खऱ्या अर्थाने प्रोसेस बघतोय म्हणजे समुद्रातही 2 वेळा धुतला जातो. अगदी तुम्हाला हे जे मचाण दिसतंय त्याला आम्ही फडकं म्हणतो. त्या फडक्यावर एक टब दिसतोय तुम्हाला फायबरचा, त्याच्यात पाणी आहे आणि अगदी समुद्रातून धुवून आणल्यानंतर तो पुन्हा धुतला जातो आणि म्हणून अर्नाळ्यातला बोंबील स्वच्छ आणि एक वेगळी चव असते म्हणून फेमस आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अर्नाळ्याचा बोंबील कसा सुकवला जातो हे तुम्हाला दिसत असेल.
बाजूला तुम्हाला ह्या वाकट्या दिसत असतील. आता जवळपास मला वाटतं हे 70% सुकलेले आहेत. आणि जेव्हा वाकटी ही मच्छी बोटीतून येते तेव्हा म्हणजे आपल्याला एक भास होतो की पाठीमध्ये एक चांदी आलेली की काय. आणि तुम्हाला वरती त्याच्यावरती जाळ टाकलेलं दिसत असेल तर जाळ अशासाठी टाकलेले आहेत की कावळे वगैरे पक्षी येऊन ते खाण्यासाठी येतात म्हणून ते प्रिकॉशन घेतलेली आहे त्या पद्धतीने. अगदी जेव्हा बोटी आलेल्या असतात, मच्छी आलेल्या असतात, तेव्हा मला वाटलं कोळीवाड्यात घरात कोणी नसेल, सगळे समुद्रावर असतात. मला माझ्या लहानपणीचे दिवस आठवतात. म्हणजे आता दिवस आहे ते, पण तेव्हा मच्छीमारी मला मासे मला वाटतं संध्याकाळी यायची. आणि जे दिवे असायचे ज्याला आम्ही भपके म्हणायचे, वेगवेगळ्या कोळीवाड्यानुसार त्याला एक वेगळे शब्द असायचे. अगदी पहाटे 4-3 वाजता मच्छी यायची आणि ती दिव्यांची लाईन अगदी सलग दिसायची. म्हणजे त्या एक वेगळ्या आठवणी. अगदी करंदी सुकवण्यासाठी आता सिमेंट कॉन्क्रीटचे ओटे आहेत, पहिली मातीची खळी होती. मग सगळे मित्रमंडळी रात्री 11 झोपायला समुद्रावर त्या खळ्यावर आणि वरती निरभ्र आकाश, सगळं चंद्र तारे बघत राहायचो. एक 70-80च्या दशकातील मुलांना ह्या गोष्टी म्हणजे नक्की आठवत असतील. एक वेगळी अनुभूती होती ती. एक तुम्हाला ताई दिसत असेल, मांदेली, हा मांदेली फ्राय तुम्ही हॉटेलमध्ये खाल्ली असतील, पण जो आता जी सुकवायला लावलेली आहेत म्हणजे ती एक सुकवायला लावण्याची देखील एक कला आहे. आणि खास करून अस्सल खवय्ये आहेत, ज्यावेळी पावसाच्या दिवसात मच्छी नसते तेव्हा हे बोंबील किंवा हे मांदेली घरात पॅकबंद डब्यामध्ये भरून ठेवतात. आणि अगदी ती मांदेली अगदी किनाऱ्यावरून निवडल्यानंतर धुवून आणल्यानंतर त्या फडक्यावर ती मांदेली सुकवण्याची प्रोसेस सुरू आहे अगदी पारंपरिक पद्धतीने. हा ह्या अंपायर सारख्या कॅप ज्यांनी परिधान केल्या आहेत, अंपायर नाही आहेत ते, ते ऊन लागायला नाही पाहिजे म्हणून त्या कॅप परिधान केलेल्या आहेत. म्हणजे सगळं <laughs> सगळं मी पुन्हा पुन्हा तुम्हाला म्हणेन, ह्याच महिला ज्या तुम्हाला रामनवमी असेल, होळी असेल, लग्न सोहळ्यात नटून सजून सगळे दिसतात, इकडे 12 तास उन्हामध्ये मरत असतात, उन्हात मरत असतात, जेवणाचा पत्ता नसतो. तर मित्रांनो, कोळी लोकांच्या उत्साहामागे की त्यांनी जे उत्साह असतो किंवा त्यांच्या गळ्यामध्ये जे दागदागिने असतात त्यामागची मेहनतीचा एक पार्ट झाला. असे निरनिराळे पार्ट खूप सारे आहेत. आणि मच्छीला भाव का असतो, म्हणजे असं नाही की मार्केटमध्ये जाऊन एखादी वस्तू उचलून आणली, त्यामागची मेहनत काय ही आम्ही तुम्हाला यापुढच्या भागामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आजचा व्लॉग आवडला असेल तर आपलं Koliyachebol या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.